त्याच्या मागे जे बसणारे
मला फार इंटरेस्ट वाटत नाही. सत्ताधारी पक्षाचे आमदारही असले आणि कोणी असलं तर त्याच्यामध्ये काही पाप केलेलं नाही आहे. त्यामुळे काय याला फार एवढं महत्त्व देण्यासारखी परिस्थिती नाही असं मला वाटतं. अननेसेसरीली मीडिया त्याला जास्त महत्त्व देते.
साहेबाला विचारल्याशिवाय काय काम करता येत नाही, त्यामुळे तुम्ही
अजिबात नाही, खोटा आरोप आहे. अतिशय सुंदर काम विधानसभेत झालेलं आहे. विरोधी पक्षांना काहीही करता आलं नाही आणि विरोधी पक्ष कारण नसताना या ठिकाणी टार्गेट करते. त्यांना ज्या गोष्टीमध्ये त्यांना कळलं की आता आपलं सरकार कधी येऊ शकत नाही, त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये सरकारमध्ये असलेल्या मंत्र्यांच्या विरोधामध्ये गरळ ओकणं, त्यांच्या विरोधामध्ये त्यांची बदनामी करणं असा एकमेव कार्यक्रम सध्या विरोधी पक्षाच्या लोकांनी हातात धरलेला दिसतो. त्यामुळे असं काही कोणी काही केलेलं नाही आणि कुठल्याही शेतकऱ्याच्या विरोधात, महाराष्ट्रातल्या कुठल्याही शेतकऱ्याच्या विरोधामध्ये कुठलंही स्टेटमेंट या ठिकाणी मी केलेलं नाही. शेतकऱ्यांच्या हिताचे जे निर्णय आहेत तेच हाऊसमध्ये घेतलेले आहेत आणि त्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा आमच्या विभागामार्फत आमची सुरू आहे.
पण साहेब आज आपले सत्ताधारी
साहेब, संजय राऊत
ज्याने काढला
बसलेले आहे.
जे सभागृहातले सदस्य आहेत.
असेल काढू दे ना, काढण्याबाबतीत दुमत नाही. काढला असेल तर काढू दे, काही दुमत नाही. परंतु खालच्या हाऊसमध्ये काय सुरू आहे हे ट्रू याच्या यूट्यूबवर पाहण्यासाठी मी या ठिकाणी मोबाईल हातात घेतला, मोबाईल उघडला आणि जे त्याच्यावरती डाउनलोड झालेला गेम होता तो गेम मी स्काईप करत होतो. स्काईप करताना ते तिथं कोणतरी व्हिडिओ काढला असेल कदाचित, काय सांगता येत नाही.
तुम्हाला असं म्हणायचं की साहेब की तेवढाच व्हिडिओ घेऊन तुम्हाला टार्गेट केलं जात आहे?
कृषी विभागाला
त्या 100% त्यांना काय दुसरं मला सांगा, आतापर्यंतचा रोहित पवारांचे माझ्या संदर्भातले काय प्रश्न आहे हो? शेतकऱ्या संदर्भात एक तरी प्रश्न आहे का? शेतकऱ्याची काळजी त्यांनाच आहे, आम्हाला नाही का? अहो, आम्ही शेतकऱ्यांसाठी गावगाव फिरतो, विभागात जातो, शेतकऱ्यांसाठी बैठका घेतो, नवीन धोरणं तयार करतो, नव्या प्रकारचे आदेश देतो. इतक्या मोठ्या प्रमाणात काम सुरू असताना त्यांना ते काम कसं दिसत नाही आणि रिकामी उद्योग का दिसतात? यात काय अर्थ आहे याच्यामध्ये? हे उगीचच स्वतःची करमणूक करण्यासाठी आणि लोकांना बदनाम करण्यासाठी हा त्यांचा प्रयत्न आहे, पण तशाने काय होत नाही. अशा प्रयत्नाने काही जनता या ठिकाणी त्यांच्या याला बळी पडणार नाही, हे मला कल्पना आहे.
कृषी विभागाला काही
आपण काय माहिती घेतली या
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
अपुरा आहे, त्यामुळे कृषीमंत्री अशा पद्धतीने रमी खेळते अशी आपल्यावर आता टीका होत होते.
नाही, अजिबात नाही. कृषी विभागाला निधी पण भरपूर आहे आणि कृषी विभागाच्या योजना पण चांगल्या आहेत. तेव्हा रमी मी खेळतच नव्हतो. पहिली गोष्ट मी सांगितलं आहे की मी खालच्या हाऊसमध्ये काय चाललेलं आहे ते पाहण्यासाठी यूट्यूबवर या ठिकाणी ऑन करायचा म्हणून फोन ऑन केला होता, परंतु त्याच्यावरती कुणीतरी डाउनलोड केला होता फोन, तो गेम, तो गेम मी स्काईप करत होतो. स्किप करत असताना तेवढा वेळ तो व्हिडिओ आलेला असेल.
या व्हिडिओ नंतर
तुम्हाला तुम्ही
आपण या
संजय राऊतांनी एक
यात जे व्हिडिओ
संदर्भातली काय
मोठा दावा केला आहे.
काढलेला आहे त्या व्यक्तीचा शोध घेणार आहात का तुम्ही?
संजय राऊत
संजय राऊत आणि मला त्याचा शोध घेण्यासारखं असं काही वाटत नाही. त्यात काय असं खास चोरीच काही केलेलं आहे किंवा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या विरोधात स्टेटमेंट केलेलं आहे किंवा असं काही वेडवाकडं पाप केलेलं आहे, असं काय त्याच्यामध्ये? काय विशेष काय त्याच्यामध्ये? मी स्काईप करत असताना तो व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर जाहिराती येतात, येत नाही का? तुमचा मोबाईल ऑन करा आणि यूट्यूबला जा बरं तुम्ही, तुम्हाला जंगली रम्य जाहिरात येत नाही का? जंगली रम्य जाहिरात येतात, गाण्याच्या जाहिराती येतात, कुठल्याही प्रकारच्या जाहिराती आज सोशल मीडियावर सुरू आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या जाहिराती येणं अपरिहार्य आहे. ते काय रोहित पवारच्या ह्याच्यात येत नाही का? रोहित पवारच्या मोबाईलमध्ये येतात ना.
होय, कुठल्या गोष्टीचं भांडवल करावं आणि कुठल्या गोष्टीचं भांडवल करू नये हे रोहित पवारांना कळलं पाहिजे.
शुभम, पीछे थोड़ा.
उगीच स्वतःची करमणूक करून घेतात ते, दुसरं काही नाही आहे.
शुभम.
साहेब, व्हिडिओ मागे जे बसणारे
साहेब, खरं तर
मला फार इंटरेस्ट वाटत नाही. सत्ताधारी पक्षाचे आमदारही असले आणि कोणी असलं तर त्याच्यामध्ये काही पाप केलेलं नाही आहे. त्यामुळे काय याला फार एवढं महत्त्व देण्यासारखी परिस्थिती आहे असं मला वाटतं. अननेसेसरीली मीडिया त्याला जास्त महत्त्व देते. मीडियाने एवढं महत्त्व का द्यावं? असं काय आहे त्याच्यामध्ये? स्किप करत असताना एखादा याचा गेमचा फोटो जर त्या ठिकाणी आला तर त्यामध्ये तुम्हाला एवढं वाईट वाटण्याचं काय कारण आहे?
साहेब,
तो एवढं त्याला डोक्यावर घेण्याचं काय कारण आहे?
संजय राऊतांनी एक मोठा दावा केलाय. अमित शहांनी एक मोठी लिस्ट काढली आहे ज्या आमदारांना मंत्रिपद त्या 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 लिस्टमध्ये सुद्धा आपलं नाव
ते संजय राऊतांना माहिती असेल लिस्ट, त्यांच्या नावं त्यांना माहिती असेल.
तुमचं बी नाव आहे म्हणे.
आहे की ज्या मंत्र्यांना डोक्ष
ते संजय राऊतांना जास्त माहिती असेल, मला नाही सांगता येणार.
सर, हिंदी में मुझे चाहिए एक मिनट में कि आपका एक.